आजच्या एस एम आर न्यूजच्या हेडलाईनमध्ये बुलढाण्यातील धक्कादायक घटना. मेहकर येथील एच डी एफ सी बँकेच्या भोंगळ कारभाराला कंटाळून एका शेतकऱ्याने आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. चला तर जाणून घेऊया या प्रकरणाची सविस्तर माहिती. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथील एच डी एफ सी बँकेच्या कथित निष्काळजी सेवेमुळे आणि एन ओ सी न मिळाल्यानं संतप्त झालेल्या एका शेतकऱ्याने बँकेसमोर अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे.
नाही ना.
असे तीन तीन वर्ष तुमचं कर्ज फेडलं आम्ही, आमच्या पोटाला पिळा देऊन भानगडी करून तेव्हा ब- कर्ज मागायला हे तयार झाले आणि लीज डीड उतरून द्यायची तर यायचे रिकामपणा नाही कोणाचे आराम करायचे.
ऑपरेशन वाला नाही हो, मी करता सांगतो. त्याची केस खामगाव होईल. रिलीज करायला त्या तालुका आहे सिंदखेड राजा.
कमीत कमी दहा खेप त्या सिंदखेड राजाला गेलो फंगाल साहेब मी. फुकट जाते का माणूस सिंदखेड राजाला इथून लेकरं बाळा घेऊन?
अकाउंट चालू आहे पोरांना. गजानन गारमेंट
दहा खेप त्या त्या त्या- तीन खेप मध्ये ते खामगावला पाठवलं, तीन खेप बुलढाण्याला पाठवलं.
ते एक दोनदा आपल्याला नाही कोण कोण आणि मधले आणि ते
एकदा दोनदा नाही साहेब, मी स्वतः दहा खेप आलो, शंभर खेप फोन लावलो तुम्हाला.
रिलीज डीड करायची राहिली फक्त त्याची.
दोन हजार बावीस मध्ये कर्ज भरलेलं आहे, दोन हजार पंचवीस आलं साहेब.
हा ना? नाही ते म्हणा की बा एन ओ सी दिली म्हणून.
नाही अतिरेक झाला ना साहेब. दोन हजार बावीस मध्ये कर्ज भरून हे एच डी एफ सी बँकेवाले जर का हे देऊन नाही राहिले, नाही उठत नाही मी.
बाकीचे थोडे असे थोडं हे मागे व्हा थोडे.
अरे पाटील इथं बसून काय फायदा ना आपला?
काही फायदा असो.
अरे मी सकाळी बाबा मी कोर्टात येतो.
हा, बाकीचे थोडे मागे व्हा.
चला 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 बसून फायदा नाही इथं, चला. तुम्हाला सकाळी नेतो मी. ह्यो मा- ह्यो माणूस येते घरचा आहे तुमचा. चला.
कोण घरचा गिरचा काही नाही, कोणी कोणी अहो तुमच्या मागे हिंडू हिंडू मी सहा महिने झाले दमलो ना साहेब.
ह्यो हा या माणूस विश्वास आहे का? अरे बाबा, आता ह्यो माणूस मामा रोज येते मला मग ते आजी करत नाही. मी फक्त वसाड.
सोन्या सतरा एकर शेती यायच्या काम नाही धाम नाही.
ऐका ऐका.
सतरा एकर शेती तीन वर्ष झाले.
अरे सतरा नाही, तीन वर्ष ना लोकांचे पन्नास पन्नास एकर आहे.
आज ते त्याच्या मायाच्या खोदा द्यायच्या आमचं आम्हाला आमचं जे आहे ते आहे.
ऐका ऐका ऐका. मी काय सांगायला लागलो, आम्हाला ती अथॉरिटी नाही.
तुमचं कर्ज आहे का आमच्यावर? आम्ही भरलं का नाही?
तुम्हाला कोण म्हणलं कर्ज? कोण म्हणजे कर्ज आहे तुमच्यावर?
मग मग ते रिलीज काऊन नाही करू देऊ राहिले तुम्ही?
अहो तो माणूस ऑपरेशन ऑपरेशनचा माणूस असते त्याला आम्ही चालत नसतो त्याला.
किती खेप आले तुमच्याकडे मी तुम्ही सांगा.
आता हे मंदिर आता किती जरी चार्जिंग राहिले
अरे फोन रिसिव्ह करत नाहीत हे लोक, हे काही सांगत नाही, हे काही काय आपण काय आराम करे.
कोणत्या माणसात?
ही होती मेहकर येथील शेतकऱ्यांच्या आत्मदहन प्रयत्नाची बातमी. पुढील अपडेटसाठी एस एम आर न्यूजवरती जोडले रहा. धन्यवाद.